बांगलादेशी पॉर्नस्टारला उल्हासनगरमधून अटक करण्यात आली आहे. रिया उर्फ आरोही बर्डे नावानं सहकुटुंब ही पॉर्नस्टार वास्तव्य करत होती. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलिसांनी तिला बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात वास्तव्य केल्याच्या आरोपांखाली अटक केली. रिया, तिची आई, तिचा भाऊ आणि तिची बहीण अशा सगळ्यांनीच खोट्या कागदपत्रांच्या मदतीनं भारतीय नागरिकत्व मिळवल्याचा प्रकार उघडकीस आला. उल्हासनगरमधली बातमी आपण पाहतोय. बांगलादेशी पॉर्नस्टारला उल्हासनगरमधून अटक करण्यात आली. बनावटी कागदपत्रांसह सदर व्यक्ती ही आपल्या परिवारासोबत, आई, बहू, बहीण आणि भाऊ यांच्यासोबत बनावट कागदपत्रांसह उल्हासनगरमध्ये वास्तव्यास होती. आता या व्यक्तीला अटक करण्यात आली. प्रतिनिधी स्वप्नील पाटील फोन लाईनवरून जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. स्वप्नील.
नक्कीच विक्रांत, ठाणे जिल्ह्यातील हिललाईन पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी एक मोठी कारवाई करत बांगलादेशी पॉर्न स्टार रिया बर्डे उर्फ आरोही बर्डे उर्फ बन्ना शेखला अटक केली आहे. तिने बनावट कागदपत्राचा वापर करून भारतीय पासपोर्ट मिळवला असल्याचे उघड झालेले आहे. आरोपी आरोही हा राज कुंद्रा संबंधित असून तिने प्रसिद्ध पॉर्न स्टार जेना बशीरसोबत अनेक डोबे पॉर्न सीन शूट केलेले आहे. ही घटना उघड झाल्यानंतर पोलीस तपासाला वेग आलेला आहे. तपास अधिकारी पी एस I Sangram Malkar यांच्या नेतृत्वाखाली टीमने आरोहीला अंबरनाथच्या नेवली नाक्याचा असलेल्या त्यांना माहिती मिळतात, त्यांनी तिथून त्यांना अटक केलेली आहे आणि आज त्यांना दुपारी कोर्टात नेलं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.